कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, मागच्या ब्लॉगमध्ये एका सांगितलेलं तुम्हाला की मी नवीन हेल्मेट घेतलाय म्हणून, आणि ते हेल्मेट दाखवलेलंच नव्हता. आणि एक मोबाईल माउंट सुद्धा आहे, तर तेच आज आम्ही हेल्मेट पण तुम्हाला दाखवतो. मस्त हेल्मेट आहे, त्याचे फीचर्स पण एकदम जबरदस्त आहे, म्हणजे कमी रेटमध्ये एकदम जबरदस्त फीचर्स आहेत आणि भारीच. आम्ही गेल्या गेल्या लगेच बघितलं आणि तेच आम्ही घेऊन आलो, एकदम मस्त आहे. तर आणि परत एक मोबाईल माउंट सुद्धा आहे, तो पण जोडून बघायचा आहे त्याला. तर कशा प्रकारे वाटते बघूया, जोडायचा कसा ते पण आम्ही पण आता पहिल्यांदाच जोडणार आहोत. आणि तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही पण नक्कीच बघू शकता. म्हणजे हेल्मेट माउंट हे आता तुम्ही बघितलात तर moto vlogging वगैरे करतात त्यांच्यासाठी एकदम महत्त्वाचं, त्यांना तर माहितीच असेल. आणि आज पहिली गोष्ट तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आमचा ब्लॉग एकदम लेट चालू होते, कारण आमचे क्रिकेटचे मॅचेस होते 2 दिवस आमच्या गावात, त्याच्यामुळे. सो जाऊया आणि बघूया कशा प्रकारे मोबाईल माउंट आहे आणि ते जोडूया आणि कसं दिसते बघूया सेटअप. चला तर ही बघा दिव्या, आणि या साईडला याच्यामध्ये हेल्मेट आहे. तर स्टील बर्डचा आहे हेल्मेट. पहिला तुम्हाला हेल्मेट दाखवतो आणि मोबाईल माउंट हा बघा आईच्या हातात. आता कसा जोडायचा ते बघूया.
मोबाईल काय अडकायचं,
काहीतरी अडकव होय हो.
अजून काय इतक्यात आहे ना?
नाही बघ इथं.
पहिला तुका काय बघूचा?
हेल्मेट बघू आहे ना.
हेल्मेट ओके. अनबॉक्सिंग करून तिकडनंच बघितलेलो, चेक करून घ्यायचा लागता.
आमच्याकडे होता या जुना.
आमच्याकडे होता जुना एक, त्याची काच तुटलेली. आताच एकदम जबरदस्त असा, फीचर्स पण एकदम भारी असं तुमका दाखवते. प्राईस पण सांगते किती रुपये असा आता. हे बघा अशा प्रकारचा असा स्टील बर्ड. ते फीचर्स दाखवते काय काय असत. हे बघा आतमध्ये ही वरना काच असा ते असाच, आणि आतमध्ये असं गॉगल पण असा.
उन्हासाठी ना?
उन्हासाठी वगैरे असात.
हो, काच वर केलं तर मग ते.
येस. आणि आमच्याकडे तर ह्या चांगलाच होत, कारण गरमीचा प्रमाण एवढा जबरदस्त असा ना, विचारूच नका. बाहेर तुम्ही फिराकच शकणार नाही, एवढी गरमी होता बिना छत्रीची.
कॉलेजात गेलो तर लागतं.
सध्या तर एवढा गरमी होता की लोक एवढ्या तर छत्री घेऊन फिरतात पावसाच्या अगोदरच.
आमच्या घरात 11 वाजताच कलकलाक जाता.
आमचे तर पत्रेच असतात त्याच्यामुळे. सो हे बघा अशा प्रकारचं हेल्मेट हा.
काचेर स्क्रॅच कसं का असंच आहे.
खंय स्क्रॅच?
का तुटकी आहे काय? हे बघ.
होय होय, का तुटकी हा. काय सांगत?
काय अडे खया.
ते तसंच असते. हे बघ.
हा असंच आहे.
डिझाईन
अरे ह्या असा ती दोन्ही साईडनं तसंच असा. ह्या साईडीक पण अशी उभी रेषा. हे बघा
हे का
इकडे बटन सगळं ऍडजस्ट करूचा असं काहीतरी वाटतं.
ह्या काय आहे हे पण काच आहे बघ.
हा ओके, लॉक करून ठेवच्यासाठी. ओके, म्हणजे वर केल्यानंतर तुमका जर एवढा हा निघता काढूक शकतो.
काढूच आता. हा, म्हणजे हे काढल्यानंतर तसं नाही.
अय, पेचून मोकळा जाशील.
ते बटन आता बघ.
नाही बघ.
ओके.
पण एका साईडने.
म्हणजे हा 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 नाही नाही, मी सांगते, मी सांगते कशासाठी.
नाही, दोन्ही साईडने
ता काच वगैरे ब्रेक झाली, काय झाला काचिक तर ते बोलले की काच घालूक शकतो मला, फक्त गॉगल चेंज करूक मिळणार नाही आतमधलो.
बदलून तो डायरेक्ट आहे ना म्हणून.
हा, मग ही काच काढायची.
हा, काच काढायची. इकडे हे असा असा हे आता हवेसाठी वगैरे असतात का एवढं माहित नाही. मी ते हेल्मेट पहिल्यांदाच आम्ही घेतो असा.
ढकलताय.
आवाज दिलो.
फुटत.
नाही, ते बघ.
नाही बघ, असा प्रेस करू शकतो. इकडनं हवा वगैरे येऊच्यासाठी काहीतरी असत.
हा.
ओके.
असा.
असा.
हे बघ.
ह्या काय?
हे बघ इथून.
हे बघा, इकडनं.
काय आता तोंडाक आवाज.
येस, श्वास कसं घेतलं?
<laughs>
हा, श्वास घेऊच्यासाठी.
मस्त.
तर घेतलो कैसं तर आम्ही कुडामध्ये घेतलो, सातेरी स्पेअर पार्ट्समध्ये.
दुकानात गेलो.
नक्षत्र टॉवरच्या समोर. आणि एक 1000 रुपयाक पडला हेल्मेट. 1000 रुपयाचे मला फीचर्स बरे असत ना. फक्त एकच आहे असं की आतमधलं गॉगल जर काय झालं तर त्याका तुम्ही चेंज करू शकणार नाही.
त्याच्यामुळे जपानच वापरू आहे.
जपान वापरू काय.
गॉगल जपान वापरू.
बाकी ऑल साईज अवेलेबल असत त्यांका.
असा काच जरी काढून ठेवलाय ना.
फिटिंग येता मस्त. हां, आणि त्या काय म्हणजे असं वरती होत आहे बघ, आतमध्ये ते काय हे असत ते बघ, वरपर्यंत जाता.
अजून जाता.
हो.
हा, म्हणजे बघ इथं.
असा बरं. तर महत्वाची गोष्ट काय असा तर आपणाक एका मोबाईल माउंट आता अडकवचो असा तो तो कशा प्रकारे अडकवचो असा दिव्या काय तो मोबाईल माउंट?
हे बघ इथं.
या या या.
आणि हे बघ इथं. अजून एक आहे छोटा.
तर मोबाईल माउंट कसा लावायचा?
हे बघ.
रे बघा, या साईडला असे थ्रेड आहेत.
तडको वया.
हे बघा.
असं ना?
याच्यामध्ये.
हा.
नट असं.
थांबा थांबा.
तसं सिंपल असं जोडूक, एवढा काय अवघड नाही हा. का वाटता बघून कळता हा?
म्हाका कळणार नाही दिव्या काय जोडता.
अजून घट्ट होता.
घट्ट होता.
मोबाईल खंयच्यात अडकयतलो?
ओके.
ह्या.
ह्याच्यासाठी असं हे घट्ट वगैरे होच्यासाठी.
खूप झाला काय?
बस.
ह्या असा लावचा वाटता.
तर नाही आता.
एका पण खाल नाही असं तुम्ही हवा त्याच्यावरती ठेवून टाईट करू शकताय. आपण मोबाईल आतल्या साईडनं अडकवूया. गो.
म्हणजे नेमको मोबाईल रवतलो खंय?
आतल्या साईडला आपण कसो लावचो माउंट, मोबाईल येतलो असो आतमध्ये.
ह्या आता खंय लायतलो ह्याका?
आता हे एका बेल्ट असं ते बघा अशा प्रकारचे. बऱ्याच जणांका माहिती पण असतात, कदाचित आमचा चुकत पण असतात. अगोदर कोणी यूज केलो असत तर कमेंट करून नक्की सांगा.
असं का ना?
सेंटरला म्हणे बरोबर सेंटर.
हा, माका असं दिसत नाही इथून. इथं है ना?
तर बेल्ट लावायचे.
इथं
इथं तिथं जायत, इथं तिथं जायत.
हा म्हणते.
इथं तिथं.
इथं तिथं.
पकड, अशी पकड.
काच वरती करून ठेव. ते बेल्ट लावचा इझी असा, एवढं डिफिकल्ट नाही हा. हे बघा, फक्त सेंटरला घ्यायचो आणि तुमका जेवढं हवं तेवढं तुम्ही टाईट करू शकता. आता याच्यात एकच हे असा की इकडचा तुमका ऑपरेट करूक मिळायचा नाही. हे बघा, कारण हे बटन याच्या खाली जाता. एका साईडचं झालो.
नंतर घट्ट करूया.
ओके, अगोदर लावून घेऊया, नंतर आपण टाईट करूया. घट्ट राहणं महत्त्वाचा, कारण आपण गाडी चालवताना एकदा मोबाईल हे लावल्यानंतर काय पण होऊ शकता, खाली पडक शकता. मोबाईल मागडो असलो तर काय करतलो? हा, मोबाईल मागडो असलो तर?
लायतात नाही का?
पण गाडी चालवताना हातात घेऊन व्हिडिओ करूक बरे काय असं करूक बरा?
असं करूक बरा, पण शेवटी मोबाईल महत्वाचा ना.
आणि मोबाईल हप्त्यावर असलो तर?
शेवट दोन्ही ताचा हप्त्यावर असलं तरी महत्वाचा.
पण मोबाईल नवीन घेऊ शकतो, पण काय झाला जीवाक बरा वाटतं काय करतलो?
मग लावायचंच नाही ना असं.
मग ह्या बरा असा ना, मोबाईल पडलो तरी चालता.
गाडी एकच लावायचं स्टँड कळला.
तुला अवॉर्ड जाहीर करणार पण एवढ्याच नाही.
तुझो आवड दिलो हा करूक, तुझो शनिवारी पुढल्या हे करूया.
सत्कार.
सत्कार करूया.
काय देतलं? साडीच घेऊन दे.
साडी होई.
काल मी बघून येलो एक साडी कॉटनची मस्त.
किती रुपये?
750. आता मग कॉटनची साडी घेऊन येतो.
देते.
भारी वाटतं.
जरा आत जाऊ असं. ओके, आताच रवान येता टाईट हो ना.
हा, ह्या असा.
ओके, ते काय हे असत बेल्ट, ते प्लास्टिकचे
फिट करू.
फिट करू आपण हवे तेवढं टाईट करायचे आणि फिट्ट करायचा.
भारी आहे. होय की.
या आतमध्ये जाऊन थोडं बाहेर नको दिसाने.
मग ते का ना आतून.
या प्लास्टिक बाहेर इला आता.
सो बघू शकताय, ॲडजस्ट वगैरे करून आपला झालेला असा आणि अशा प्रकारे दिसता आता एकदम जबरदस्त लुक. या तुम्ही बाहेरच्या साईडनं पण करू शकताय असा. तर मी आतल्या साईडनं ठेवलं आहे मोबाईल, असं आतमध्ये जरा सेफ वाटता, कारण एकदम बाहेरच्या साईडनं त्याच्यापेक्षा आणि आतनं दिसत पण व्यवस्थित ऑपरेट करताना तसा दिसतालाच, पण तरीसुद्धा हे बघा अशा प्रकारे. आणि आता याच्यात मोबाईल अटकायचो. समोरनं लुक बघा, बरोबर सेंटर गेला व्यवस्थित. आणि मोबाईल माउंट मला वाटतं एक 270 रुपयापर्यंत मिळता आणि क्वालिटी पण मस्त आहे याची, बघू शकताय. आपण अडकवून बघूया.
अडकाय बघूया.
आणून ठेवलेलं आहे पण त्याका हेच करूक नाही होतो. तेव्हा इकडनं वरती ॲडजस्ट करूच्यासाठी या. ओके लाव. बघू शकता असं लावायचो आणि असं लुक येत आहे बघा.
तर मंडळी, अशा प्रकारे आहे आपला हेल्मेट. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.